सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लजच्या डॉक्टर घाळी कॉलेजच्या राज्यस्तरीय वक्तृत्व आणि काव्यवाचन स्पर्धेची महती महाराष्ट्रात सर्वदूर पोहोचली आहे. पश्चिम महाराष्ट्रात डॉक्टर घाळी कॉलेजनं अग्रमानांकन मिळवलंय, असे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक मल्लय्या स्वामी यांनी काढले. डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व आणि काव्यवाचन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर SS घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त गडहिंग्लजमधील घाळी महाविद्यालयात राज्यस्तरीय वक्तृत्व आणि रत्नमाला घाळी राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांची प्रमुख उपस्थिती होती. 8,500हून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण देत असलेली ही संस्था भविष्यामध्ये वटवृक्ष म्हणून स्थापित होईल यात शंका नाही, असं सांगत अशोक स्वामी यांनी या स्पर्धेसाठी 51,000 रुपयांची देणगी दिली. प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी स्पर्धेचा आढावा घेतला. दरम्यान होळकरशाहीतील कोरीव लेख या ग्रंथ प्रकाशनाबद्दल डॉक्टर निलेश शेळके यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये संस्थेच्या वाटचालीबाबत माहिती दिली. स्पर्धेची रूपरेषा प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी स्पष्ट केली. यावेळी संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी, संचालक डॉक्टर SM Kolhapure, Vikas Patil, Kishore Hanji, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर महेश कदम, डॉक्टर नागेश मिसाळ उपस्थित होते.